नांदेड लोकसभा मतदारसंघाचे खासदार वसंतराव चव्हाण यांचे निधन झाले. ही बातमी समजताच नांदेड लोकसभा मतदारसंघ आणि नायगाव शहरात शोककळा पसरली आहे. वसंतराव चव्हाण हे काँग्रेसचे नेते होते. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी भाजपचे उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर यांचा पराभव करून दणदणीत विजय मिळवला होता. विशेष म्हणजे काँग्रेसचे मोठे नेते माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण हे भाजपमध्ये गेल्याने नांदेड जिल्ह्यात काँग्रेसला धक्का बसला होता. तरी देखील वसंतराव चव्हाण यांनी विजय मिळवला होता. गेल्या काही दिवसांपासून त्यांची प्रकृती अस्वस्थ होती. त्यांच्यावर हैदराबाद येथील एका रुग्णालयात उपचार सुरू होते. अखेर सव्वीस ऑगस्ट रोजी पहाटे साडेपाचच्या सुमारास त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या पश्चात दोन मुले, मुलगी, सुना, जावई, नातवंडे असा मोठा परिवार आहे. नांदेड लोकसभा मतदारसंघाचे खासदार वसंतराव चव्हाण यांच्या निधनामुळे संपूर्ण नांदेड लोकसभा मतदारसंघ आणि नायगाव शहर शोकसागरात बुडाले आहे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.